आरोपीला फाशी.
हा मूक मोर्चा आहे.
परळी वैजनाथ येथे रेल्वे स्टेशनवर अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने शहरातील नागरिक संतापले असून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी आणि या घटनेत गंभीर दुर्लक्ष करणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्याचे निलंबन व्हावे, या मागणीसाठी आज परळी शहरात भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. हा मूक मोर्चा 3 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान राणी लक्ष्मीबाई टॉवर चौकातून सुरू झाला. नागरिक, महिला व युवक तसेच विविध सामाजिक संस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मोर्चात लेकीच्या सुरक्षेसाठी एकजूट, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, दोषी अधिकाऱ्यांचे निलंबन झालेच पाहिजे अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. मोर्चादरम्यान परळीकरांनी आपल्या रोषाचा तीव्र निषेध नोंदवत प्रशासनाला कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले. हा मूक मोर्चा राणी लक्ष्मीबाई टॉवर चौक येथून मोंढा मार्केट गोलाई मार्गे relvestation येथे धडकला. यावेळी निवेदन देण्यात आले.
आरोपीला फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.